हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे फर्स्ट टाइम Apple Pie. कारण लास्टच्या म्हणजे आम्ही जेव्हा लास्टच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आम्ही ॲपल खूप सारे ॲपल आणले आहेत आणि ते मग म्हणजे अमोलीचं तेव्हापासूनच डिसाईड होतं की ती जे आम्ही जेव्हा तिकडे गेलो होतो की आई आपण Apple Pie घरी बनवूया. पण मी म्हटलं बापरे, Apple Pie घरी बनवूया, कारण मी जी रेसिपी मला माहिती आहे ती कॉम्प्लिकेटेड आहे. कॉम्प्लिकेटेड मीन्स तो जो क्रस्ट आहे तो छान बनायला पाहिजे, तो क्रिस्पी बनवायला बनायला पाहिजे, तरच त्याच्यात मजा आहे. बघूयात आता कसं ते वर्क होतं आणि मी कसा बनवते, तुम्हाला ह्याच ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा खाली की तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला. मी तुमच्या कमेंटची वाट बघ. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात. सो रेसिपीकडे वळूयात. फर्स्ट टाइम बनवते Apple Pie. अमोलीने सांगितलंय, आम्ही ॲपल फार्ममध्ये गेलो होतो, खूप सारे ॲपल आहेत. तिने तेव्हाच ठरवलं होतं किंवा आम्ही ठरवलं होतं की एवढे सारे ॲपल हे नुसते खाऊन होणार नाही. त्याच्यामुळे आता आज आम्ही फर्स्ट टाइम मी बनवते Apple Pie.
सती.
इंडियन मॉमला काय काय करावं लागतं, करायचं पुरणपोळी ते Apple Pie. आता हा
Yeah. Um, I think that it's good enough.
I think thin करूयात मग क्रस क्रिप्स क्रिस्पी होईल थिन केल्याने, असं मला वाटतं.
Mm,
एक मिनिट होती फक्त. अजून थोडं थोडं अर्धा अर्धा सेंटीमीटर किंवा एक एक दोन दोन सेंटीमीटर मोठं करावं लागेल. अर्धा इंच मोठं करावं लागेल अजून.
बापरे, आपलं हे असं खाली इथे लाटावं वाटतंय. <laughs>
लोक वाटतात नाही इथे.
मी टाकून बघते. हा, हे असं येणार आहे आपलं असं. ते काही नाही, मैदा आहे तो, सो असं काही त्याला हे नाही होणार. थोडंसं अजून, थोडंसं अजून.
अरे तू हे इथे टाकू.
काय
it's because she has to know how it folds and stuff, I think.
हा असं
ठीक आहे, हं.
त्यांचं म्हणणं असं करून हे असं, पण ते आतमध्ये पण जातं ना.
जाईल ना उचलताना पण नको, तू तुझ्या हिशोबाने कर. तुझ्या डोक्यात जी कन्सेप्ट आहे त्या हिशोबाने कर. That is the best thing.
<laughs> I'm recording.
म्हणून काय झालं मग तुला अप्पर.
आज मी बनवला लेकीसोबत Apple Pie. तर आम्ही ॲपल ऑर्चर्ड्समध्ये गेलो होतो, तर तिथून खूप सारे ॲपल आणले. मग ॲपलचं करायचं काय? मग लेकीने सुचवलं की आई आपण Apple Pie करूयात.
Care and my mom doesn't know English.
मग तिच्या मदतीने Apple Pie बनवायला घेतला. आधी ॲपल कट केले, मग नंतर शुगर घेतली, त्याच्यात लेमन टाकला आणि कोल्ड वॉटर आणि बटर क्यूब्स, तर हे सगळं मिक्स करून आटा बनवून घेतला आणि मी लाटून घेते आहे. त्याचा क्रस्ट हा, तर क्रस्ट लाटल्यानंतर ते आता मी बेकिंग म्हणजे बेकिंग पॉटमध्ये ते ठेवायचं आणि त्याच्यात आपली फिलिंग जी आहे ॲपलची ती भरायची आणि मस्त. हे बघा आता हे टाकलं मी सगळं.
सो आम्ही पण फर्स्ट टाइम करतो आहोत, मी ऑलरेडी सांगितलं आहे. आणि ह्या स्ट्रिप्स आहे त्या मी अशा कापून घेतल्या आहे. हे एकदा बघते का अमोली? व्हिडिओ व्हिडिओ बघते का एकदा
Um, कोणता video?
कसं टाकायचं? तर आता हे We are done.
And we're done.
हे बघा Apple Pie. आता मी तो ओव्हन ओव्हनमध्ये आम्ही ऑलरेडी लावला आहे टेम्परेचर आणि तो इकडे ठेवायचा आहे. Oh my God, look so good Amoli.
Oh, oh yeah, we also have to like.
Wow, just wow. Ready झाला आहे. हे बघा, हे सगळं नंतरचं डेकोरेशन अमोलीने केलं आहे आणि तिने सांगितल्याप्रमाणे मी तिला म्हटलं की मला तर येणार नाही बाई एवढं काय, हे जे आहे ना हे डिझाईन वगैरे हे खूप not easy, first time not easy. नंतर मग प्रॅक्टिस झाल्यावर मग तिला सांगितलं मी आणि तिने खूप खूप छान केलं आहे, खूपच सुंदर केलं आहे रिअली. आणि आता ती गेली आहे Apple Pie घालत आहे.
Wow! Yeah. Sorry. <laughs>
हे बघा बनला आहे आणि खूप असं दिसतंय, खूप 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 छान आहे. Wow, look so yummy. तोंडाला आत्ताच पाणी आलं आहे. पण थ्री आवर्स वेट करावा लागणार आहे आम्हाला.
I know.
<laughs> So three hour three hours wait करावा लागणार आहे, कारण त्याला कूल डाऊन होऊ द्यायचं असतं. हे मला पण माहित नव्हतं, मला वाटलं लगेच खायचा, पण नाही, तसं नाही आहे.
मला पण.
ते लगेच कूल डाऊन म्हणजे त्याला गार व्हावं लागेल, होऊ द्यावं लागेल आणि मग आम्ही खाणार आणि मग तुम्हाला पण दाखवणार की तो कसा झालाय. दिसतो तो खूप छान आहे. म्हणजे I think आपला प्लॅन अमोली सक्सेस झालाय फर्स्ट टाइमचा at time.
Yeah, definitely.
ठीक आहे, thank you.
Okay.
Yes, बघायचं आहे तुला?
Wow. Amoli was begging me to make one. Please.
<laughs> हे बघ कसं आहे,
It looks good.
भारी झालं ना?
Yeah.
हो बाबा, ती खूप ना तिने शेवटी करायला लावला. सो वाजले आहेत संध्याकाळचे साडेसात. मी तिकडे साडेसात वाजले आहेत. मी न्यूज बघत होती, टी व्हीचा आवाज कमी केला आणि मग म्हटलं चला बोलूया. तुम्हाला इथे Apple Pie दाखवला मी, तो कसा झाला आहे हे बघा. तो खूप सुंदर झाला आहे, म्हणजे असं दिसतं तो खूप छान आहे. आम्ही अजून टेस्ट केला नाही आहे, कारण अमोली आणि अमोलीचे बाबा, तिची आज बँड म्हणजे स्कूल बँडमध्ये आहे ती, तर आज मीटिंग होती इव्हिनिंगला आणि एका पॅरेंट्सला तरी जायचंच होतं आज. मग मग अहो आज फ्री होते, त्याच्यामुळे मग ते म्हणजे इव्हिनिंगला ऑफिस संपल्यानंतर मग अमितला घ्यायला गेले, नंतर मग अमोली आणि ते मीटिंगला गेले. मग आज पाय बनव म्हणजे Apple Pie बनवण्यात माझा आज दिवस, म्हणजे आज मला म्हटलं मी थोडी बिझी आहे, तर आहोंना सांगितलं मी आज थोडी बिझी आहे, तर आजच्या दिवस थोडं थोडं तुम्ही मॅनेज करा, मग उद्यापासून आहेच माझी ड्युटी. आणि खूप सुंदर म्हणजे Apple Pie. मग मी अमोलीला सांगितलं, तिचा खूप तिचा आग्रह होता स्पेशली, पण मला पण करायचं होतं, तर फर्स्ट टाइम होतं माझ्यासाठी, त्याच्यामुळे मी ती व्हिडिओ वगैरे बघितलं तर तिला म्हटलं बापरे अमोली खूप काय काय करायचं आहे ग, कसं काय होणार. मग ती म्हणे आई नाही कर, तर तिने एकदम मला तिने एनकरेज केलं की आई कर, येईल तुला, किंवा मी पण हेल्प करेल. आणि तिने तर तिने खरंच खूप हेल्प केली. जो लास्टचा जो पार्ट होता ना, मी तिला म्हटलं तुला क्रस्ट वगैरे असतो ना तो, तर ते सगळं मी करून देईल, बट ते डेकोरेशन वगैरे मात्र तुला करावं लागेल. तर कसं आजकालच्या मुली मुलं कोणी का असेना एकदम एक्सपर्ट असतात अशा बाबतीत. तर ती म्हणे हो आई मी ते करेल. आणि तिने खरंच तिने सांगितल्याप्रमाणे, प्रॉमिस केल्याप्रमाणे तिने ते केलं आणि खूप सुंदर दिसतं. तुम्ही बघताच आहे किती छान coming out, very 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 delicious. So आणि रिझल्ट बघताच आहे तुम्ही. तर असं आहे आजचं माझं काम आवरून झालं आहे. आता बघा मग किती मस्त वातावरण आहे बाहेर. सो <laughs> ते बघा आता इव्हिनिंगचं भांडे वगैरे डिशवॉशर लावून दिलं आहे. माझं जेवण झालं आहे. अमोली आणि तिचे बाबा गेले आहेत, आता त्यांची वाट बघते मी, कारण अजून स्वीट डिश राहिली आहे. सो स्वीट डिश राहिली आहे. आणि ती पोळी जी उरली होती तर ती मी अशी झिप पाऊचमध्ये म्हणजे टाकून न देता अशी ठेवते मी, आणि ती फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे नेक्स्ट मॉर्निंगला कामात येते. मग फ्रेश किंवा हे असं होऊन जातं. थोडा कमी करायच्या मग दुसऱ्या दिवशी, कारण टाकून नाही द्यायचं काही. त्याच्यामुळे मी ठेवल्या आहेत तशाच पोळ्या. आणि हे बघा खूप खूप मी अमोलीची मी अमोलीची ॲक्च्युली वाट बघते, तर ती कधी येईल आणि कधी आम्ही Apple Pie खातोय. तिच्याशिवाय खायचा नाही आहे, बरीच मेहनत तिची आहे आहे. चला भेटूयात आता अमोली आल्यावर, मग आम्ही टेस्ट करून सांगतो कसं आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा. आणि सो तुम्ही व्हिडिओ बघता तर लाईक पण करत जा, सो मला मोटिवेशन मिळतं, दुसरं काही नाही. चलो तर, आणि नवीन हो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चल अमोल
I'm doing this. Um, oh my god, I.
उभी राहा. हां थांब आपण.
<laughs> Happy birthday to <laughs>
It's not my birthday.
But it feels like a birthday because we're cutting a pie.
Wow.
I just had a plate there ready. 'Cause I have no idea what pie is supposed to taste like.
हो, oh my God, oh my God, ओ हो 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 हो. घे ना तू पण घे ना.
Um,
हां ठीक आहे. Oh my God, oh my God, just take it one bite.
one bite of skin. Chanika? Mi crust.
It's really good ना? हम्म. मस्त आहे.
Mm-hmm.
बापरे, फर्स्ट टाइम Apple Pie मी खाते. First time First time खाते मी Apple pie, ते पण माझ्या हाताने बनवलेला.
Yeah. First time pie ever. माझा पण.
<laughs> Too good.
If I had if I had three arms, I would give this recipe three thumbs up.
Three thumbs up. Why?
You know what?
Too good. Two
Four thumbs up.
four thumbs up. Now she is giving four thumbs up.
It was three now, but now it's four.
Five five out of four.
Yeah.
Recipe पाहिजे असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
Comment.
Yes,
आणि subscribe कर.
सबस्क्राईब करा.
Yeah.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
Bye.